मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, C S I R N G R I याचा लाँग फॉर्म आहे नॅशनल जिओफिजिक्स रिसर्च इन्स्टिट्यूट. हे एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, इन्स्टिट्यूशन आहे. त्यांच्याद्वारे एम टी एस म्हणजेच मल्टीटास्किंग स्टाफ हे पिओन किंवा शिपाई या कॅटेगरीमधील येतात. यांच्यातर्फे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दोन दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून बारा पोस्ट भरण्याचं निश्चित केले असून सदर पदभरती ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे दहावी पास व तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस ते पाच एक दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये अर्ज करू शकता. यासाठी वयोमर्यादा आहे जनरल कॅटेगरीसाठी पंचवीस वर्ष. जर तुम्ही S C S T category म्हणजे रिझर्व्ह कॅन्डिडेटमध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट, ओ बी सी कॅन्डिडेटसाठी तीन वर्ष सूट व दिव्यांग कॅन्डिडेट असाल तर पंधरा वर्षापर्यंत सूट आहे. अधिक माहिती तुम्ही त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर प्राप्त करू शकता. ऑथराईज वेबसाईट आहे career dot N G R I at the rate C S I R dot R E S dot in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्जही भरू शकता व अधिक माहितीही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नोकरीची संधी मिळेल. नोकरीचं स्थान हे तुमचं हैदराबाद असणार आहे. जर तुम्ही सिलेक्शन झालं तर साधारण छत्तीस हजार रुपये स्टार्टिंग महिना तुम्हाला भेटू शकतो. अधिक माहिती तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन प्राप्त करा. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व युवा जॉब्स या इन्स्टा अकाउंटला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीच्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन वेळेवर मिळत राहील. धन्यवाद.